कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
संविधान बचाव मोर्चाला प्रचंड गर्दी, घोषणांनी चाळीसगांव दणाणले. समता सैनिक दलाच्या 30 सप्टेंबर रोजीच्या चाळीसगाव येथील मोर्चास प्रचंड संख्येने लोकांनी सहभाग घेतला. शेतातील कामे शिगेवर असताना लोकांनी आपली कामे बाजूला ठेवून हा मोर्चा प्रचंड संख्येने यशस्वी केला. राज्य अध्यक्ष धर्मभूषण बागुल यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघाला. राज्य संघटक विजय निकम, जिल्हाध्यक्ष किशोर डोंगरे, जिल्हा सचिव सचिन गांगुर्डे, जिल्हा संघटक भाईदास गोलईत, तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, शहर अध्यक्ष विशाल पगारे, युवा नेतृत्व अवधेश बागुल, नाना घोडेस्वार, बाबा पगारे, सदाशिव कदम, रवींद्र अहिरे, रवींद्र कदम, कुणाल अहिरे, शिवाजी शिंदे, मनोज जाधव, नाना शिरसाट, रवींद्र काळोखे, महेंद्र निकम, अमोल पगारे, सौ सोनाली लोखंडे, सौ कल्पना शेजवळ, सौ माया अहिरे, नेहा राठोड यांनी या मोर्चासाठी विशेष परिश्रम घेतले. कारभारी केदार, पितांबर झालटे, शरद जाधव, किरण मोरे, वसंत मरसाळे, विशाल पगारे, मिठाराम गुजर, बाजीराव गुजर, राहुल गुजर, विजय मरसाळे, अजय सोनवणे, सागर निकम यांच्यासह पाचोरा येथील जिल्हा सहसचिव अरुण खरे, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर सावळे, सहसचिव दशरथ तांबे, भडगाव तालुका अध्यक्ष रामजी जावळे, दगडू गायकवाड, दिलीप पवार, जळगाव येथील वसंत सपकाळे, रत्नाकर अहिरे, कैलास जाधव यांच्यासह असंख्य प्रमुख सामाजिक कार्यकर्ते मोर्चात सामील झाले होते. ग्रामीण व शहर भागातील जवळपास 5000 लोकांनी या मोर्चात सहभाग घेतला होता. मोर्चात महिलांची संख्या लक्षणीय होती. नगरसेवक रामचंद्र जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते गौतम जाधव, संभाप्पा जाधव, MIMचे अख्तर शेख आदी नेते मंडळी देखील उपस्थित होते. रेल्वे स्टेशन येथून सुरुवात होऊन पोलीस स्टेशन येथे मोर्चाचे विसर्जन झाले. या प्रसंगी माननीय धर्मभूषण बागुल यांनी मोर्चास मार्गदर्शन केले. विजय निकम, किशोर डोंगरे यांनी देखील विचार मांडले. भाईदास गोलाईत यांनी सर्वांचे आभार मानले. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी युसुफ पठाण, चाळीसगाव.